बंगालच्या उपसागरात घोंगावणारं रेमल हे तीव्र चक्रीवादळ बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या किनाऱ्यावर धडकलं. यामुळे कोलकात्यासह पश्चिम बंगालच्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू आहे. चोवीस परगणा, हावडा, नाडिया जिल्ह्यात पावसाचा फटका बसला आहे. काही भागांमधला वीज पुरवठा देखील खंडित झाला आहे, तर अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत. हे चक्रीवादळ उत्तरेकडे आणि नंतर ईशान्येकडे सरकत असून या चक्रीवादळाची तीव्रता कमी झाली आहे. या चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगालमध्ये किनारपट्टीच्या जवळ राहणाऱ्या सुमारे एक लाख लोकांना मदत शिबिरामध्ये आसरा देण्यात आला आहे. एन डी आर एफची चौदा पथकं पश्चिम बंगालमध्ये तैनात असून पोलीस प्रशासन देखील दक्ष आहे. गरज पडल्यास भारतीय नौदल देखील सज्ज ठेवण्यात आलं आहे. वैद्यकीय मदतीसह अन्य अन्य मदत साहित्य असलेली नौदलाची दोन जहाजं, त्याचप्रमाणे सी किंग, चेतक आणि डॉर्नियर हेलिकॉप्टर देखील तैनात करण्यात आली आहेत. तटरक्षक दलाची पथकं देखील परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. या चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून करण्यात आलेल्या तयारीचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल एका उच्चस्तरीय बैठकीत आढावा घेतला. आपत्ती व्यवस्थापनाच्या पायाभूत सुविधा आणि इतर संबंधित बाबींचा आढावा घेतल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. या चक्रीवादळामुळे कमीत कमी नुकसान व्हावं यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील प्रशासनाला निर्देश दिले आहेत. पश्चिम बंगालचे राज्यपाल सी व्ही आनंद बोस यांनी आपत्कालीन आढावा बैठक घेतली. यासंबंधी एका कृती दलाची स्थापना केल्याचं त्यांनी सांगितलं.